शुभम सिदनाळे जीवनाच्या कठीण वळणावरही कुस्तीचे स्वप्न उंचवणारा नवा आदर्श. शासकीय सेवेत स्थान, हिंदकेसरी होण्याचे स्वप्न. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील दत्तवाड गावातील शुभम चंद्रकांत सिदनाळे याचा संघर्ष, चिकाटी आणि आत्मविश्वास हे आजच्या काळात एक प्रेरणादायक उदाहरण बनलं आहे. एक सामान्य कुटुंबातील हा युवक, ज्याचे जीवन शेतीवर अवलंबून होतं, त्याने आपल्या कष्टाने, समर्पणाने आणि स्वप्नाच्या पाठलागाने कुस्तीच्या मैदानात आपला ठसा उमटवला आहे.
वयाच्या 17व्या वर्षी कुस्तीच्या मार्गावर पाऊल ठेवणाऱ्या शुभमने आपली मेहनत आणि संघर्षातून चांगली कामगिरी केली आहे. सुरुवातीला त्याला कुस्तीच्या मार्गावर जडणघडण होणं अवघड वाटत होतं. मात्र चांद बाबा महाराज यांच्या आश्रयाने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या मदतीनं आणि जैन समाजाच्या पाठबळाने तो स्थिरावला. आज शुभम सिदनाळे हा दत्तवाडमधील कुटुंबातून पुण्यापर्यंतचा प्रवास पार करणारा कुस्तीपटू आहे. त्याने ऑल इंडिया युनिव्हर्सिटी कुस्ती स्पर्धा 2023 रौप्य पदक 130 किलो, ऑल इंडिया युनिव्हर्सिटी कुस्ती स्पर्धा 2022 कांस्य पदक 130 किलो, सिनियर नॅशनल कुस्ती स्पर्धा 2021 सहभाग, ऑल इंडिया युनिव्हर्सिटी कुस्ती स्पर्धा 2017 सहभाग, बीच रेसलिंग राष्ट्रीय स्पर्धा 2021 सहभाग, महान भारत केसरी कुस्ती स्पर्धा 2017, 2018 प्रथम क्रमांक, हिंद केसरी कुस्ती स्पर्धा 2015 सहभाग, स्वर्गीय खाशाबा जाधव राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2018 प्रथम क्रमांक, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2023 कांस्य पदक खुला गट, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2015 रौप्य पदक 97 किलो. हे यश त्याच्या कष्टाची, संघर्षाची आणि जिद्दीची ओळख बनली आहे. त्याच्यासाठी कुस्ती एक क्रीडा नाही, तर एक संघर्ष आहे. एक संघर्ष जीवनाच्या प्रत्येक पैलूला ही पार करत येण्यासाठी केवळ कुस्तीच्या मैदानावरच नाही, तर त्याच्या जीवनातील प्रत्येक दिवसात तो कसा एक नवा अध्याय तयार करत आहे, हेच त्याचं यश आहे. शेतीवर अवलंबून असलेल्या कुटुंबात जन्म घेतलेल्या शुभमला अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं, पण त्याच्या जिद्दीमुळे ते सर्व टाळता आले. आजही पुणे येथील शिवरामदादा तालीम गणेशपेठ येथे कुस्तींच्या सरावासाठी वेळ देणारा शुभम आपल्या मार्गदर्शक पैलवान चंद्रकांत तात्या कटके आणि हिंद केसरी पैलवान अभिजित कटके यांचं मार्गदर्शन घेत आहे. त्यांच्या या मेहनतीचे फळ सध्या दिसत आहे, पण त्याला आणखीन पुढे जाण्यासाठी आर्थिक मदतीची आवश्यकता आहे. जर त्याला योग्य सहकार्य मिळालं तर तो देशाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या कुस्तीपटूंच्या वर्तुळात आपले स्थान निर्माण करू शकतो. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, दत्तवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.